कामगार विरोधी धोरणांविरोधात देशव्यापी संप, हिंगोलीत बँक कर्मचाऱ्यांचा सहभाग. आज दिनांक 9 जुलै 2025 रोजी देशातील सुमारे 10 संघटनांनी सरकारच्या कामगार विरोधी भूमिकेच्या निषेधार्थ देशव्यापी संप पुकारला आहे. या संपाला हिंगोलीतील All India Bank Employee Association, संलग्न बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांनीही पाठिंबा दिला आहे. संपामुळे दोन्ही बँकांचे सर्व कामकाज ठप्प झाले असून कर्मचाऱ्यांनी बँकाच्या प्रांगणामध्ये उभे राहून सरकारच्या कामगार विरोधी धोरणांचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात बँक ऑफ इंडियाकडून संजय सावंत, हर्षद राऊत, सविता सालमोटे, अनिल दहातोंडे, विजय अग्रवाल, नितीन माने, तर बँक ऑफ महाराष्ट्रकडून श्री कोल्हे, अर्चना दोडे, श्रीनिवास तिडके, विलास बांगर आणि गजानन खंदारे सहभागी झाले होते.
बंदी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. कॉर्पोरेट धार्जिणी आर्थिक धोरणं, ही जी सरकारची आर्थिक धोरणे कॉर्पोरेट्स आणि श्रीमंत लोकांसाठी अनुकूल आहेत, ज्यामुळे सर्वसामान्यांकडे दुर्लक्ष होत आहे, अशी धोरणं बंद करावी ही एक मागणी आहे. आर्थिक असमानता कमी करण्यात यावी. असंघटित क्षेत्रातील कामगारांचे शोषण कमी करण्यात यावे. कामगार विरोधी कायदे, सरकारचे आता कामगार विरोधी कायदे लादण्याच्या मनस्थितीत आहे, ते कामगार विरोधी कायदे बंद करण्यात यावे. यामध्ये जवळपास 12.5 तास सर्वांना काम करण्यासाठी सरकारचा कायदा येत आहे, तर हा कायदा विरोधात आमच्या सर्वांचा विरोध आहे. विमा क्षेत्राची 100% थेट परकीय गुंतवणूक करण्याचा जो सरकारचा मानस आहे, तो मानस त्यांनी बंद करावा. कामगार व्याख्येतील बदल, कामगार या शब्दाची व्याख्या बदलली जात आहे, ज्यामुळे अनेक कामगार कायदेशीर संरक्षणापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. 90 तास प्रति आठवडा करण्याचा प्रयत्न, सरकार आणि काही लोक आठवड्यातून 90 तास म्हणजे दिवसाला 12.5 तास काम करण्याचे प्रयत्न करत, जे कामगारांसाठी अत्यंत हानिकारक आहे. व्यवसाय सुलभता कायद्याचा कामगारावर परिणाम, सर्व कामगारांसाठी पेन्शनची मागणी. तात्काळ मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे.
इन्कलाब जिंदाबाद!